नमस्कार आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण असं चटपटीत पराठा बनवतो. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आपल्याला बनवायचं छानपैकी इथं पराठा. तर त्याच्यासाठी इथं मीठ, मिरची, लसूण आणि शेंगदाणे छानपैकी मिक्सरला फिरवून घेतले. खरपूस असे तव्यावर भाजून घेतले तेल टाकून. पीठसुद्धा मळून घेतलं थोडंसं मीठ पाणी घालून. तर छान असा पीठसुद्धा आपलं भिजल्या गेलं. तर एक उंडा काढून घेतला आपण आणि छान असा मऊसर करून घ्यायचा. तर बघू शकता पीठसुद्धा छान भिजल्या गेलं. एक मोठी आपण आता चपाती करून घेणार आहे आणि त्याच्यावर आपण आता इथं जेणेकरून आपण इथं शेंगदाण्याची चटणी करून घेतली ती चटणी घालून घ्यायची. तर भरपूर अशी चटणी घालून घ्यायची. ही कमी तिखट आहे चटणी म्हणून मी भरपूर घालून घेतली. तर तुम्ही कितपत मिरच्या तिखट आहे त्या पद्धतीने तुम्ही मिरचीचं सारण घालू शकता. आणि छान असा पुडी करून घ्यायची किंवा आपण पराठा करतो त्याच पद्धतीने आपण याला असं उंडा करून घ्यायचा. छानपैकी मस्त गोल गरगरीत उंडा करून घ्यायचा आणि ह्या पद्धतीने उंडा केला तर शेवटपर्यंत छानपैकी आपली सगळी चटणी आपल्या चपातीला आतून लागते. मस्त असा पराठा तयार होतो. तर लगेचच आपण आता कोरड्या पिठामध्ये सुद्धा आपण बुडवून घेणार आहे. तर छान असं कोरडं पीठ आपण लावून घेतलं दोन्हीकडून आणि हाताने प्रेस करून घ्यायचं आणि हळेवर आपण त्याला तर मस्त असं लाटून घेणार आहे. तर छानपैकी इथं जास्त पातळ केला छान असा कुरकुरीत होतो भाजून घेतल्यानंतर. तर तुम्हाला कितपत जाड पातळ हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही लाटू शकता किंवा लहान मोठा तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर बघू शकता मी छानपैकी बऱ्यापैकी मी इथं पातळ करून घेतला आहे, म्हणजे छान असा कुरकुरीत होतो, जेणेकरून आतमध्ये चटणी भरली आपण ती चटणीसुद्धा खायला छान लागते. तर बघू शकता शेवटपर्यंत आपलं सारण पूर्ण चपातीमध्ये पसरलं किंवा आपल्या पराठ्याला पूर्ण शेवटपर्यंत छान असं चटणीचं सारण गेलं आहे. तर पातळ लाटल्यामुळं छान असं कुरकुरीत लागतं ते खायला. तर बघू शकता मस्त असं रेडी झालं आपला पराठा चटणीचा. तर तवासुद्धा गरम झाला, लगेचच तव्यावर टाकून घेऊ आपण. तर छान असं लगेच तेल लावायचं नाही, छान मस्त असा खरपूस एक बाजूना होऊन द्यायचा आणि नंतर आपण पलटी करून घेणार आहे. तर मस्त असा पलटी करून घेतला आणि छान असा तो इकडून पण छान मस्त कुरकुरीत झाला. तर दोन्ही बाजूनी मस्त असा कुरकुरीत आपण करून घेणार आहे आणि नंतर आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं.
तर दोन्हीकडून आपण थोडंसं तेल लावून घेतलं आणि मंद गॅसवर छान असा खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेणार आहे. तर तुम्हाला कितपत खरपूस करायचा आहे किंवा मऊ ठेवायचा ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. पण पातळ लाटल्यामुळं छानपैकी तो खरपूस होतो आणि खरपूस झाल्यानंतर खूप मस्त लागतो खायला, जेणेकरून आतमध्ये आपण चटणी भरलेली आहे तर चटणीतसुद्धा आपण तेल घालून छान खरपूस तळलेली आहे, तर मस्त लागतो खायला. तर ह्या पद्धतीने छान असा दाबून दाबून मस्त असा आपण मंद गॅसवर भाजून घेतला तर बघू शकता छान असा खरपूसपणा आलाय. तर आपला पराठा आता चटणीचा रेडी झाला. चला डिशमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता छान असा पातळ लाटल्यामुळं मस्त असा खरपूस झाला आणि गरमागरम मस्त लागतो. तर बघू शकता तुम्ही टमाटा सॉस बरोबर किंवा कुठली चटणी बरोबर तर कशाबरोबर खाऊ शकता किंवा असाही खाऊ शकता. आपण चटणी मिर मिरची त्याच्यामध्ये टाकलेली किंवा चटणीचाच पराठा आहे तर मस्त असा आपला पराठा रेडी झाला. तर मी फोटो काढण्यासाठी थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. तर बघू शकता छानपैकी आपला पराठा चटणीचा रेडी झाला. तर ह्या पद्धतीने नक्की ह्या उन्हाळ्यात करून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.